खानदेशच्या खाद्यसंस्कृतीतील आणखी एक पारंपरिक पदार्थ म्हणजे गुळाचे गुलगुले. हे गुलगुले थोडे वेगळ्या पद्धतीने केले जातात, त्यामुळे ते अप्रतिम लागतात, आतूनसुद्धा छान पोकळ होतात आणि आता सध्या पितृपक्ष सुरू आहे, त्यामुळे पानावर आवश्यक असा हा एक पदार्थ आहे आणि कमी वेळामध्ये खूप छान अशी पटकन होणारी एक नाश्त्याची रेसिपीसुद्धा आहे. चला तर आज आपण अगदी पोट भरेल पण मन भरणार नाही असे हे कुरकुरीत आणि खुसखुशीत खानदेशी पारंपरिक गुलगुले कसे बनवायचे याची recipe बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार, Pranita's Recipe मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण गुळाचे पारंपरिक खानदेशी पद्धतीने गुलगुले बनवत आहोत. त्यासाठी इथे मी 1 कप गूळ घेतलेला आहे. सर्व साहित्य आपण याच कपाने मोजून घेणार आहोत. एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये हा गूळ घालायचा आहे आणि याच कपाने आपल्याला 1.25 कप पाणी यामध्ये घालायचं आहे. गुळामध्ये पाणी घातल्यानंतर आपल्याला हे पातेलं थोडा वेळ गॅसवर ठेवायचं आहे आणि थोडंसं कोमट करून घ्यायचं हे पाणी. त्यानंतर आपल्याला चमच्याने किंवा हाताच्या मदतीने या प्रकारे हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. पाणी थोडंसं कोमट केल्यामुळे हा गूळ अगदी पटकन विरघळतो, म्हणजे आपलं कामही लवकर होतं. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. तर आता आपण गुलगुल्यांचं पीठ बनवूया. त्यासाठी इथे आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये याच कपाने 1.5 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पाव कप दही घालायचं आहे. चमच्याने म्हणाल तर 3 चमचे आपण पोहे खाण्याच्या चमच्याने दही घेतलेलं आहे. आता हे दही आपल्याला या पिठाला छान असं हातानेच सोडून घ्यायचं आहे. दह्यामुळे या गुलगुल्यांची चव खूप छान येते आणि ते छान स्पॉन्जी पण होतात. यामध्ये आता आपण एक मोठा चमचा तीळ घातलेत आणि एक मोठा चमचा खोबरा खीस पण घातलेला आहे. आता यामध्ये आपण जे गुळाचं पाणी करून घेतलंय ते थोडं थोडं घालून या प्रकारे आपण हे पीठ छान असं पातळसर आणि जास्त घट्ट पण नको, पातळ पण नको अशा पद्धतीने भिजवून घेणार आहोत. तर इथे आपण हाताच्याच मदतीने हे पीठ भिजवून घ्यायचं, म्हणजे छान असं मिक्स होतं, कुठेही गुठळ्या राहत नाहीत. पीठ कोरडं वाटत आहे, त्यामुळे आणखी आपण उरलेलं गुळाचं पाणीसुद्धा यामध्ये घातलेलं आहे.
या प्रकारे आपण एकसारखं मिक्स करत हे पीठ छान असं प्लेन करून घेतलेलं आहे. दह्याची कुठेही एकही गुठळी यामध्ये राहिलेली नाही. यामध्ये आता आपण पाव चमचा खाण्याचा सोडा घातलाय. खाण्याचा सोडा घातल्यामुळे आणखी स्पॉन्जी हे गुलगुले तयार होतात. आता या प्रकारे एकाच डायरेक्शनने आपण हे पीठ छान असं फेटून घेतलंय. आपण जे गुळाचं पाणी केलं होतं त्यातील एवढं पाणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आपण हे जर घातलं तर आणखी पातळ आपलं पीठ होऊ शकतो आणि त्यामुळे मग काय होतं की गुलगुल्यांना चांगला आकार येत नाही गोलसर. इकडे कढईमध्ये ठेवलेलं तेलसुद्धा छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडंसं हाताला पाणी लावून या प्रकारे हातात मिश्रण घेऊन थोडे छोटे छोटे गोळे आपल्याला या कढईमध्ये तेलात सोडायचे आहेत. फार वरून आपल्याला हे गोळे सोडायचे नाहीत, नाहीतर मग तेल बाहेर उडू शकतं. या पद्धतीने आपण सर्व गुलगुले जेवढे मावतील तेवढे या कढईमध्ये सोडून घेऊया. साधारण अर्धा मिनटं झाल्यानंतर एका चमच्याने आपल्याला हे गुलगुले असे पलटवायचे आहेत, म्हणजे दोन्ही बाजूंनी हे छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर तळले गेले पाहिजेत. आणि गॅसची आच आपल्याला आता मंद ठेवायची आहे आणि झाऱ्याच्या मदतीने या प्रकारे हे गुलगुले हलवत राहायचे आहेत, म्हणजे सर्व बाजूंनी प्रत्येक गुलगुला छान असा तळला जाईल. एक साधारण 1.5 ते 2 मिनिटांमध्ये गुलगुले छान असे क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन रंगाचे होतात. गुलगुल्यांचं पीठ जर पातळ झालं तर असा छान गोलाकार शेप या गुलगुल्यांना येत नाही, तर त्यावेळेस त्यामध्ये थोडीशी कणिक घालायची, म्हणजे गव्हाचं पीठ घालायचं आणि छान असं जास्त घट्ट पण नाही आणि पातळही नाही अशा मिश्रणाचे हे गुलगुले आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा किती छान असा गोलसर शेप आलेला आहे. आता तेल निथळून आपण टिश्यू पेपरवर घालूया. फारसे तेलकट होत नाहीत आणि तेलसुद्धा याला जास्त जळत नाही. याच पद्धतीने उर्वरित पिठाचे आपण गुलगुले इथे तळून घेणार आहोत. तर इथे 1.5 कप गव्हाच्या पिठाचे एवढे गुलगुले तळून तयार झालेले आहेत. तीळसुद्धा बघा किती छान दिसत आहेत गुलगुल्यांवरती आणि आतून बघा किती छान असे पोकळ झालेले आहेत. ज्यांनी ही recipe बघितली ते नक्कीच 100% हा पदार्थ ट्राय केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढा हा अप्रतिम आणि परफेक्ट कमी वेळात तयार होणारा पदार्थ आहे. पितरांच्या पानावर घालण्यासाठी तर तुम्ही बनवालच, परंतु असाही ब्रेकफास्टमध्ये बदल म्हणून किंवा एखाद्या वेळेस कमी वेळात तयार होणारा नाश्ता म्हणून तुम्ही स्वतः आणि मुलांसाठी सुद्धा नक्कीच बनवाल. आजची ही recipe नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी मी आशा करते आणि यासारखेच वेगवेगळे पारंपरिक तसेच नवनवीन पदार्थ आपल्याला या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळणार आहेत. यापूर्वीसुद्धा मी भरपूर पदार्थ चॅनलवर अपलोड केलेले आहेत. चॅनल लोगोवर क्लिक करून ते तुम्ही बघू शकता आणि ते सुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील. फार सोप्या पद्धतीने आपण चॅनलवर पदार्थ रेसिपीज अपलोड करत असतो.
तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की करून बघा. recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल Pranita's Recipe मराठीला जरूर सबस्क्राईब करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी recipe पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.